जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांच्या वतीने "बेटी बचाओ, बेटी पढाओ" या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सकाळी जनजागृतीपर प्रभात फेरी काढण्यात आली होती. जिल्हा व सत्र न्यायालय ठाणे येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास बी. अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांच्या वतीने "बेटी बचाओ, बेटी पढाओ" या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सकाळी जनजागृतीपर प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीच्या उद्घाटन सोहळ्यात जिल्हा न्यायाधीश ठाणे व्ही. एल. भोसले, मोटार अपघात दावा न्यायाधिकरण ठाणे सदस्य एस. एन. शहा, मुख्य न्यायदंडाधिकारी ठाणे एस. के. फोकमारे, सातवे सह दिवाणी न्यायाधीश ठाणे एस. सी. डोईफोडे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव ईश्वर सूर्यवंशी, जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा सामान्य रुग्णालय डॉ. श्री. कैलास पवार, जिल्हा माहिती व बालविकास अधिकारी संतोष भोसले यांच्या हस्ते झाले. सदर जनजागृती प्रभात फेरीमध्ये न्यायाधीश, विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी वर्ग, विधी महाविद्यालयाचे प्राध्यापक, विधी स्वयंसेवक तसेच जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. "बेटी बचाओ, बेटी पढाओ" या उपक्रमात जिजाऊ संस्था सहभागी झाली होती. सदर उपक्रमात येऊर अभ्यासिकेतील विद्यार्थिनींनी लेझीम नृत्य सादर करून रॅलीमध्ये सहभाग नोंदविला.
ते थोडं बेटा, हळूहळू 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 या, हळूहळू या, हा या.
घोषणा, घोषणा, घोषणा. शांतपणे चालू नका. तुमच्या मुलीचे शिक्षण म्हणजे प्रगतीचे लक्षण. घोषणा चालू राहू द्या.
प्राधिकरण यांच्या वतीने "बेटी बचाओ, बेटी पढाओ" हा अभियान राबवण्यात आला आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अ, सर्व विद्यार्थी, न्यायिक अधिकारी व इतर अधिकारी यामध्ये समाविष्ट झाले.
त्यानंतर डीएलएसए टीम नंतर पीएमसी कॉलेज, पीएमसी, येस.
आणि अ, सर्व म- सर्वात महत्त्वाचं आहे की ही हे आंदोलन करण्याची गरज का भासते आपल्याला?
त्यानंतर advocate, sorry, women and child department, women and child welfare department.
तर ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मुलगा आणि मुलगी दोन्ही समान ट्रीटमेंट मिळावी आणि त्याच्यामुळे आपल्या देशाची प्रगती जी काही रोखल्या जाते आहे, आपण अंडर डेव्हलप आज पण जे आहोत ते आपल्या विचारांमुळे या ठिकाणी अंडर डेव्हलप असल्याचे आपल्याला जाणवते.
ठीक आहे, असू दे, असू असू दे.
म बऱ्याच वेळेला आपण कर्ज घेतो ते मुलींच्या लग्नासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी.
इथे या तुम्ही. पीएमसी नंतर जिल्हा महिला व बाल विकास आहे. टीएमसी नंतर जिल्हा महिला बाल विकास आहे.
तर हा मूळ भेदभाव जो आपण करतो तो आपल्या घरातूनच मूळ भेदभाव सुरू होतो आणि या सगळ्या गोष्टींची पायामुळे आपण उखडून काढली पाहिजे.
सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सहभागींना विनंती आहे, तुमची एनर्जी आज दिसायला हवी.
हे सगळ्यात महत्वाचं आपलं या ठिकाणी उद्दिष्ट आहे.
पूर्ण ठाणा दणाणून सोडायचा आहे घोषणांनी.
त्या दृष्टिकोनातून हे आंदोलन आहे आणि हे आंदोलन स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही आपल्याला करावं लागत आहे, हे दुर्दैव आहे.
जिल्हा व बाल विकास तीन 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 मॅडम, फक्त तीन, फक्त तीन.
परंतु हे आंदोलन लवकरच आपलं थांबेल अशी आपण आशा बाळगू.
आनंद विश्व गुरुकुल,
आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते.
आनंद विश्व गुरुकुल तीन, तीन.
धन्यवाद.